नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते स्टिच विथ मी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण 34 साईजच्या Four tucks ब्लाऊजचं paper cutting करणार आहोत. मी जरी 34 साईजचं paper cutting करत असले पण इतर साईजचं जर तुम्हाला Four tucks ब्लाऊजचं paper cutting करायचं असेल तर ते कसं करायचं ते सुद्धा आपण बघणार आहोत. त्याचप्रमाणे ब्लाऊजला जी आपण खालच्या बाजूने क्रॉसपट्टी लावत असतो ती लावण्याची एकदम सोपी पद्धतसुद्धा आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही ब्लाऊजवरून सुद्धा माप घेऊ शकता आणि अंगावर सुद्धा माप घेऊ शकता. तर मी अंगावर माप घेतलेलं आहे. ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच. या ठिकाणी तुमची जी उंची आहे तीच उंची तुम्ही लिहायची आहे. चेस्ट आहे 34 साईज. या ठिकाणी सुद्धा तुमची जी साईज आहे तीच साईज तुम्ही लिहायची आहे. 28, 30, 32, 36, 40 काही जरी असली तरीसुद्धा तुम्ही तुमची साईज लिहायची आहे. कंबरघेरसुद्धा आहे 28 इंच. तुम्ही तुमची साईज इथे लिहायची आहे कंबरघेराची सुद्धा. बाही मी घेणार आहे 7 इंच. तुम्हाला जर बाही थोडी लहान घ्यायची असेल किंवा मोठी घ्यायची असेल तरीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी मी जी मापं लिहिते ना, तर मला ज्या साईजचं ब्लाऊज शिवायचं आहे ती मापं लिहिते. तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला ज्या साईजचं ब्लाऊज शिवायचं आहे ना तीच मापं इथं लिहायची आहे, म्हणजे नंतर तुमचं कन्फ्युजन वाढणार नाही. आणि Four tucks ब्लाऊजमध्ये कोणती जरी साईज असली तरीसुद्धा कोणतेही बदल करावे लागत नाही. फक्त शोल्डर आणि मुंड्याचं जे माप आहे ना ते प्रत्येक ब्लाऊजचं वेगवेगळं येईल. पण ज्याप्रमाणे कटोरी ब्लाऊजची जी क्रॉसपट्टी आहे ती 2.5 आणि 3 इंच घेत होतो प्रत्येक साईजसाठी, तसंच Four tucks ब्लाऊजसाठी सुद्धा 2.5 आणि 3 इंचच घेणार आहोत क्रॉसपट्टी. पुढच्या गळ्याचं सुद्धा मी तुम्हाला म्हटलं होतं की आपण 5.5 इंच गळा घ्यायचा आहे आणि जर मोठी साईज असेल तर 6 इंचापर्यंत घ्यायचा आहे. ब्लाऊजचा मागचा जो गळा आहे ना तो यावेळेला आपण थोडा छोटा घेऊया. म्हणजे जर गळ्याची उंची 8 इंचापेक्षा कमी असेल तर मापं कशी टाकायची हे तुम्हाला सांगता येईल. तुमचा जर गळा मोठा असेल तरीही मापं कोणती टाकायची हे सुद्धा आपण पाहू नंतर. पण पहिलं ब्लाऊज शिवलं होतं त्यावेळेला गळा मोठा घेतला होता, आता मुद्दामच इथं मी गळा लहान घेतलाय. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शोल्डर आणि मुंड्याचा चार्ट दाखवला होता. हा चार्ट मी आता घेतलेला आहे पुन्हा. आणि मी वर बघा लिहिलेलं आहे की मागचा गळा 8 किंवा त्यापेक्षा जर जास्त असला तर त्यासाठी हा चार्ट आहे. आपला गळा आहे 7 इंच, पण तरीसुद्धा हा चार्ट आपण वापरणार आहोत, पण त्यामध्ये काय बदल करायचे ते आपण बघू. तुमच्या ब्लाऊजचा गळा जर 8 इंचापेक्षा जर जास्त असेल तर शोल्डर आणि मुंड्याचं माप या चार्टमध्ये जसं दिलेलं आहे तुम्ही तसंच्या तसंच वापरायचं आहे. तुमचा जो गळा आहे तो 5, 6 किंवा 7 इंचापर्यंत जर असेल तर या ठिकाणीची ही जी मापं आहेत शोल्डरची, त्या मापापेक्षा तुम्हाला अर्धा इंच माप जास्त टाकायचं आहे. ते आता 28 साईजचं ब्लाऊज आहे. डीप गळा असला तर आपण 4.5 शोल्डर घेत असतो, साईजसाठी 5 घेत असतो. आपला मागचा गळा जर 5, 6 किंवा 7 इंच असेल पण हे जे माप आहे यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊ. ही जी प्रत्येक साईज आहे ना 34, 36, 38, 40 या प्रत्येक साईजमध्ये गळा छोटा असल्यावर आपल्याला अर्धाच इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. हे मी फक्त शोल्डरचं सांगते. आता 34 साईजचं ब्लाऊज आहे म्हणून त्याचं शोल्डर आहे 5.25 इंच.
गळा जर 8 इंचापेक्षा जास्त असला तर इथे मी 5.25 इंच शोल्डर टाकलं असतं. माझी गळ्याची उंची जी आहे ती 7 इंच आहे, म्हणून या 5.25 इंचामध्ये मी अर्धा इंच प्लस करणार आहे. 5.25 अधिक अर्धा इंच म्हणजे 5.75 इंच इथे होतं. आता तुमच्या ब्लाऊजची साईज जर 28 इंच असेल, 40, 42 असेल, म्हणजे छोटी किंवा कितीही मोठी असेल, तर या चार्टनुसार जे शोल्डर दिलेलं आहे त्यामध्ये तुम्ही अर्धा इंच प्लस करा आणि ते जे माप येईल ते माप इथे शोल्डरच्या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. 5.25 अधिक अर्धा इंच म्हणजे होतं 5.75. तर शोल्डरचं सुद्धा माप आपलं लिहून झालंय. आता आपण पाहूया मुंडा. चार्टमध्ये आपल्या साईजसाठी जे माप दिलेलं आहे मुंड्याचं तेच माप मी तसंच्या तसं इथं लिहिलंय. मागचा गळा छोटा असेल तर जी शोल्डरची साईज आहे त्याच मापामध्ये आपण फक्त बदल केला आहे आणि बाकीची जी मापं आहेत ती सेम तशाच्या तसे आहेत. पण यापूर्वी सुद्धा टेपवरची मापं मोजायची कशी ते पाहिलं होतं, पण तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगते. या ठिकाणी ज्या बारीक बारीक दोन रेषा असतात ना ते असतं 0.25 इंच. 1 आणि 2 मध्ये जी मध्यभागी रेष दिलेली आहे ना ते आहे अर्धा इंच आणि कोणत्याही अंकाला जर दोन रेषा कमी राहत असतील तर ते जे माप आहे ते आहे 0.75 इंच. जर हे अवघड वाटत असेल तर तुम्ही असं सुद्धा लिहू शकता 1.25, 1.50, 1.75. मला समजायला जसं सोपं वाटेल त्याप्रमाणे तुम्ही मापही लिहायची आहे. आता आपण जेव्हा पेपर कटिंगसाठी माप टाकत असतो त्यावेळेला आपल्याला शिलाई मार्जिन प्लस करायचं असतं. आपण कटोरी ब्लाऊजसाठी जेवढं शिलाई मार्जिन प्लस केलं होतं ना तेवढंच शिलाई मार्जिन या ठिकाणी सुद्धा आपल्याला प्लस करायचं आहे. म्हणजे उंचीमध्ये जो पुढचा भाग आहे त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस केलं तर मागच्या भागामध्ये 1 इंच, छातीमध्ये सुद्धा 1.5 इंच प्लस केलेला आहे, बाहीमध्ये सुद्धा बिना अस्तरचं ब्लाऊज आहे म्हणून 1.5 इंच केलंय आणि दंडघेरामध्ये सुद्धा 1.5 इंच केलंय. ही जी चेस्ट साईज आहे त्याचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. मला जर त्यामध्ये काही अडचण येत असेल तर ही एकदम सोपी पद्धत इथे मी तुम्हाला सांगते. आता हा जो टेप आहे तो 34 इंचापर्यंत अशा पद्धतीने आपल्याला पहिले एकदा फोल्ड करायचा आहे, म्हणजे आपल्याला त्याचा जो निम्मे आहे त्याचा जो दुसरा भाग आहे तो मिळतो. इथे 34चा निम्मे आहे 17 इंच. आता आपण या 17 इंचापर्यंत पुन्हा टेप असा फोल्ड करून घेऊ, म्हणजे आपल्याला 34चा जो चौथा भाग आहे ना तो मिळेल. इथे 34चा भाग आपला निघालेला आहे 8.5 इंच. तुमच्या ब्लाऊजची साईज किती जरी असेल तरीसुद्धा तुम्हाला जर चौथा भाग काढायचा असेल तर या पद्धतीने तुम्ही काढू शकता. तर 34चा चौथा भाग आहे 8.5 इंच, म्हणजे आपली जी चेस्ट साईज आहे ती आहे 8.5 इंच. वर माप टाकताना आपल्याला हेच माप लागतं. आता हा मी कार्डशीट पेपर इथं घेतलाय. पहिले हा जो पेपर आहे तो अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. ही जी बाजू आहे ती बंद बाजू आहे तर ही ओपन बाजू आहे. बाजू बंद आहे ती आपल्या साईडने ठेवायची आहे. आता सुरुवातीला ही जी खालची बाजू आहे ना या ठिकाणी आपल्याला अर्धा इंचावर मार्क करून घ्यायचा आहे आणि सरळ आडवी रेष मारायची आहे. आपण फोर टक्सच्या ब्लाऊजचं पेपर कटिंग करतोय म्हणून मी हे असं करते.
कटोरी ब्लाऊजसाठी आपण डायरेक्टच मापं टाकायला घेतली होती. फोर टक्सच्या ब्लाऊजची जी मापं आहे ती आपण ही जी रेष आपण मारली या रेषेपासून मोजणार आहोत. ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे आणि मी इथे 15 इंचावर मार्क केलं. आडवी जी आपण अर्धा इंचाची रेष मारलेली आहे त्या रेषेपासून मी मोजते. च्या बाजूने दोन ठिकाणी उंची मी टाकून घेतली पहिले. ब्लाऊजचं शोल्डरचं जे माप आहे ते आपल्याला इथे आडवं टाकायचं आहे. शोल्डर आहे 5.75 इंच. 5.75 म्हणजे हे जे 6 आहे त्याला 2 रेषा कमी. इथे वरच्या बाजूने मी आडवा टेप ठेवला आणि 5.75 इंचावर मार्क करून घेते. शोल्डरचं माप टाकलं आणि आता आपल्याला गळारुंदी टाकायची आहे. आपल्या साईजनुसार जी गळारुंदी आहे ती इथे घ्यायची आहे. इथे गळारुंदी मी घेणार आहे 2.5 इंच. बंद बाजूकडून वरच्या दिशेला मी 2.5 इंचावर टेप ठेवला आहे आणि 2.5 इंचावर मार्क करते. मागचा गळा जर लहान असेल तर गळ्याची जी रुंदी आहे ती कमीत कमी 2.5 इंच घ्यायची आहे. पुढचा जो गळा आहे तो आहे आपला 5.5 इंच. इथे पहिले आपण गळ्याचं माप टाकून घेऊया. 5.5 इंचावर मार्क केलं मी आडवं. 5.5 इंचापर्यंत इथं मी आता अशी सरळ रेष मारून घेते. त्यानंतर ही जी साईड आहे इथे सुद्धा 5.5 इंचावर पहिले मार्क करते आणि या ठिकाणी जी गळ्याची उंची आहे 5.5 इंच त्या ठिकाणी अशी आडवी रेष मारते. पुढच्या गळ्याला इथे आपण छान असा गोलाकार द्यायचा आहे. गळ्याला आकार दिल्यानंतर आपण वरच्या बाजूला जे शोल्डर टाकलेलं होतं ते 6 इंच, तेच शोल्डरचं जे माप आहे ते इथे मी मार्क केलं. वर जसं गळा रुंदी आणि शोल्डर होतं तसंच खाली सुद्धा आहे. आता इथे आपल्याला ब्लाऊजचा जो मुंढा आहे त्याचं माप टाकायचं आहे. त्यासाठी इथे मी असा पहिले उभा टेप ठेवून घेतला. मुंढ्याचं जे माप आहे ते आहे 5.5 इंच. 5.5 इंचावर पहिले मी मार्किंग करून घेतलं आणि वरच्या पॉईंटपासून त्या 5.5 पर्यंत इथे सरळ रेष ओढली. आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. छाती आहे 8.5 इंच. मध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे म्हणजे झालं 10 इंच. आता इथे 10 इंचावर आपल्याला मार्क करायचं आहे. त्या ठिकाणी तुमचं जे माप आहे त्या मापामध्ये 1.5 इंच प्लस करा तुम्ही आणि मग माप टाका. वर जसं छातीचं माप 10 इंच मी टाकलं तसं खालपर्यंत ते टाकून घेतलंय. आता मुंढ्याजवळ आपल्याला हे जे 2 पॉईंट आहेत ना हे जोडून घ्यायचे आहे आणि आपण जे 10 इंचावर मार्क केलेला आहे त्या ठिकाणी सुद्धा अशी उभी रेष ओढून घ्यायची आहे. आता आपल्याला मुंढ्याच्या मागच्या आणि पुढच्या भागाचा आकार द्यायचा आहे. त्यासाठी इथे मुंढ्याजवळ आपल्याला तिरकस असा टेप ठेवायचा आहे आणि या पॉईंटपासून 1 आणि 1.5 इंचावर 2 ठिकाणी मार्क करायचं आहे. ब्लाऊजची साईज कोणती जरी असली तरीसुद्धा आपल्याला मुंढ्याचा आकार देत असताना इथे 1 आणि 1.5 इंचावरच मार्क करायचं आहे. मुंढ्याचं हे जे 5.75 इंच अंतर आपण टाकलं होतं ना त्याच्या सेंटरवर सुद्धा मार्क करते. आता खालचा 1 इंचावरचा जो आकार आहे तो असा आपल्याला तिथल्या तिथेच थोडासा गोलाकार करायचा आहे. 1.5 इंचाचं जे मार्किंग आहे ते थोडंसं लांबून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि असं हे जे मार्किंग आहे या मार्किंगपर्यंत न्यायचं आहे. एक साईजसाठी आपल्याला मुंड्याचा आकार याच पद्धतीने द्यायचा आहे.
आपण क्रॉसपट्टीचं माप टाकूया. क्रॉसपट्टी आहे 2.5 आणि 3 इंच. जी बंद बाजू आहे त्या ठिकाणी मी 3 इंचावर मार्क केलं, तर जी ओपन बाजू आहे त्या ठिकाणी 2.5 इंचावर मार्क केलं. आता हे दोन्ही पॉईंट जे आहेत ते असं तिरकस रेष ओढून जोडून घ्यायचे आहे. आपल्या बंद बाजूकडून या ठिकाणी पुन्हा अर्धा इंचावर मार्क करायचे आहे आणि क्रॉसपट्टीचा असा थोडासा तिरकस आकार इथे द्यायचा आहे. फोर टक्सच्या ब्लाऊजला आपल्याला 4 ठिकाणी टक्स करायचे असतात. पहिला जो टक्स आहे ना तो या ठिकाणी असा उभा येतो, दुसरा टक्स या ठिकाणी असा आडवा येतो, तिसरा या ठिकाणी, तर चौथा या ठिकाणी. तर ब्लाऊजचं माप टाकत असताना आपण इथं 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे ऑलरेडी. टक्स आपण जेव्हा मारतो त्यावेळेला आपलं जे कापड आहे ते शिवण्यामध्ये जातं, शिलाई मार्जिन आहे ते कमी होतं. म्हणून आपण काय करूया, शिलाई मार्जिन तसंच ठेवू आणि जे टक्समध्ये आपलं कापड शिल्लक जाणार आहे ते इथे वाढवून घेऊ. म्हणजे टक्स मारून सुद्धा आपलं जे ब्लाऊजचं शिलाई मार्जिन आहे ते तसंच तसं राहील. इथे आडवा टेप ठेवून 1 इंच माप घ्यायचं आहे. त्या साईडचं हे जे माप आहे ते बरोबर 1 इंच आहे, म्हणून इथे मी रेष मारून घेतली डायरेक्ट. आपला जो दुसरा टक्स आहे तो या ठिकाणी असा राहील. इथे सुद्धा आपण जेव्हा टक्स मारतो त्यावेळेला कापड आपलं शिलाई मार्जिनमध्ये जातं, तिथली जी उंची आहे ना ती कमी होते. म्हणून आपण काय केलंय ना, इथे ऑलरेडी अर्धा इंच माप एक्स्ट्राचं घेतलेलं आहे. म्हणजे आपण जेव्हा टक्स मारू ही जी उंची आहे ती आपली कमी नाही होणार. आता आपण मुंढ्याजवळ सुद्धा टक्स मारत असतो या ठिकाणी असा सुद्धा टक्स मारल्यावर कापड कमी होईल आपलं. म्हणून आपण काय करायचं आहे ना, या ठिकाणी पुन्हा 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. जे अंतर आहे ते बरोबर 1 इंचाचं आहे, म्हणून इथे मी डायरेक्ट रेष ओढून घेते. आता हा वरचा आणि खालचा जो पॉईंट आहे ते दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. माझे ऑलरेडी इथे जोडलेले आहेत. पुढच्या भागाचं जे मार्किंग आहे ते आपलं पूर्ण करून झालंय, म्हणून आपण आता मागचा आणि पुढचा जो भाग आहे तो असे कट करून वेगवेगळे करून घेऊया. मुंढ्याचा वरच्या बाजूने आपण 1.5 इंचाचा जो आकार दिलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला कट करायचं आहे. त्याचा जो सेंटर आहे तो कट केल्यानंतर मागचा आणि पुढचा भाग जो आहे ते दोन्ही वेगवेगळे होतील. आता आपण हा जो पुढचा भाग आहे तो वेगळा ठेवू आणि मागच्या भागाचं मार्किंग करून घेऊ. मागच्या भागाची जी उंची आहे त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन 1 इंच पाहिजे असतं एक्स्ट्राचं. 13 प्लस 1 इंच म्हणजे झालं 14.5 इंच. जे माप आहे हे 1 इंच एक्स्ट्रा आहे, म्हणून हा जो भाग आहे 1 इंच एक्स्ट्राचा तो आपण कट करणार आहोत. म्हणजे ब्लाऊजची आपल्याला जी उंची पाहिजे आहे मागच्या भागाची ती बरोबर तयार होईल. मागच्या गळ्याचा आकार देण्यासाठी आपण ही जी पुढच्या भागाला गळा रुंदी घेतली होती 2.5 इंच, तेच माप आता आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे.
माझा मागचा गळा जो आहे तो 7 इंचाचा आहे, म्हणून 7 इंच अंदाजे अंतर येईल तिथपर्यंत मी मार्किंग करून घेते. पहिले 2.5 इंच गळा रुंदी जी घेतलेली आहे त्या ठिकाणी असा उभा टेप ठेवायचा आहे. मागच्या गळ्याची जी उंची आहे 7 इंच त्या ठिकाणी इथे मी मार्किंग करून घेते. आता वरच्या भागापासून आपल्याला 7 इंचापर्यंत इथे सरळ रेष ओढून घ्यायची आहे. गळ्याची उंची व्यवस्थित टाकण्यासाठी या बाजूने सुद्धा 7 इंचावर पहिले मार्क करून घेते आणि त्यानंतर इथे आडवी रेघ मारते. गळ्याला आपल्याला या ठिकाणी असा छान गोलाकार देऊन घ्यायचा आहे आणि हा जो गळा आहे तो लगेच कटसुद्धा करायचा आहे. हे मी गळा कट करते तोपर्यंत तुम्ही जर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल अजूनही तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. हा जो भाग आहे त्या ठिकाणी इथे आपण 1 इंच वाढवून घेतलं होतं, ती 8.5 इंच आहे, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस करून आपल्याला इथे 10 इंच माप लागतं. ज्या भागाला आपण टक्स करणार आहोत म्हणून आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन वाढवावं लागलं होतं. मागच्या भागाला मात्र आपल्याला त्याची गरज नाही आहे, म्हणून आपण जे चेस्टमध्ये शिलाई मार्जिन प्लस करून माप टाकलेलं होतं 10 इंचाचं त्या ठिकाणीच हे कट करून घ्यायचं आहे. गोष्ट अजिबात स्किप करायची नाही आहे, नाहीतर तुमचं काम फसू शकतं. मागचा भाग आपला रेडी झालेला आहे. आता आपण पुन्हा पुढचा भाग घेतलाय. पहिले पुढचा जो आपला गळा आहे तो इथे मी कट करून घेते. नंतर आपल्याला क्रॉसपट्टी कट करायची आहे. क्रॉसपट्टीचं जे माप टाकलं होतं ते खालीपासून 3 इंचावर टाकलेलं होतं. ची उंची टाकतानाच फक्त आपण जी रेष मारली होती अर्धा इंचाची तिथून टाकलं होतं. हा भाग आपण 1 इंचाने इथे वाढवून घेतलेला आहे. क्रॉसपट्टीला आपल्याला त्याची गरज नाही आहे. क्रॉसपट्टीचं जेवढं माप होतं तेच माप इथे मी घेतलेलं आहे. उभा जो भाग आहे तो ऑलरेडी कट केलेला आहे, त्यामुळे तो कट करायचा गरज नाही आहे. भागाच्या मुंड्यासाठी 1 इंचावरचा आपण आकार काढलेला होता तो आकारसुद्धा कट करायचा आहे. आता आपलं ब्लाऊजच्या पुढच्या भागाचं सुद्धा कटिंग झालेलं आहे. आता बाहीचं कटिंग कसं करायचं ते आपण पाहूया. पेपर पहिले मी असा मधोमध दुमडून घेतला आणि त्याची घडी केली. उजव्या हाताकडून त्याची बंद घडी आहे. तिचं आपण जे ब्लाऊज शिवलं होतं त्याची बाहीसुद्धा आपण 7 इंच घेतली होती, म्हणून मी काय करते इथे आता 5 इंचाचीच बाही तुम्हाला दाखवते, त्याच गोष्टी रिपीट नाही होणार. बाहीची उंची आहे 5 इंच, त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन 1.5 इंच प्लस करायचं आहे आणि 6.5 इंचावर इथे मी मार्क करते. 3 ठिकाणी असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशी आडवी रेष ओढायची आहे. छातीचं माप आहे 8.5 इंच, म्हणून इथं आडवा टेप ठेवून मी 8.5 इंचावर मार्क करते. ब्लाऊजला बाही जोडत असताना तुम्हाला जर ती थोडीशी कमी पडत असेल, आपण जेव्हा ब्लाऊज पीसवर हे आखत असतो त्यावेळेला हे जे माप आहे 8.5 इंचाचं त्या ठिकाणी थोडंसं वाढवून घेतलं तरी चालतं. त्या ठिकाणी असा मी 6.5 इंचावर टेप ठेवला आणि वरच्या बाजूने 2.5 इंचावर मार्क केलं. मार्किंगजवळ आडवा टेप ठेवायचा आहे आणि 1.5 इंचावर मार्क करायचं. त्या मार्किंगपासून आपल्याला इथे बाहीचा आकार द्यायचा आहे.
बाहीला आकार देत असताना इथे वरच्या बाजूने असं हळूहळू वर जायचंय गोलाकार. मुद्दामच हे तुम्हाला थोडंसं हळू करून दाखवते, म्हणजे बाहीचा आकार मी जो देते तो तुम्हाला व्यवस्थित कळेल. खालचा आकार देत असताना सुद्धा असं थोडंसं निमुळतं घ्यायचंय आणि वरच्या बाजूला हा जो पॉइंट आहे तिथपर्यंत जायचंय. बाहीला आकार देत असताना सुरुवातीला थोडंसं अवघड वाटतं, पण आपल्याला नंतर एकदा प्रॅक्टिस झाली की ते जमतं. दंडघेराच्या मापामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस करून मी मार्किंग केलं आणि हे दोन्ही पॉईंट जोडले. कापडावर आपण मार्किंग करत असतो तेव्हा या ठिकाणी थोडंसं शिल्लक कापड ठेवलं तरी चालेल. आता हा जो बाहीचा आकार आहे तो आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. हा जो आकार आहे बाहीचा तो आपल्याला पहिले कट करायचा आहे. बाहीच्या मागच्या भागाचा हा आकार आहे. आणि आपण जो खालचा आकार दिलेला आहे तो बाहीच्या पुढच्या भागाचा आकार आहे. तो कट करण्याच्या आधी ही बाही ओपन करून घ्यायची आहे आणि मग नंतर कट करायचा. आता आपलं बाहीचं कटिंग झालेलं आहे, पुढचा भागसुद्धा रेडी आहे आणि मागचा भागसुद्धा रेडी आहे. जे पेपर कटिंग आहे त्यावर आता मी मापं लिहून घेते, जसं की ब्लाऊजची उंची, ब्लाऊजची चेस्ट, शोल्डर. म्हणजे आपल्याला जेव्हा पुन्हा याच साईजचं ब्लाऊज शिवायचं असेल त्यावेळेला आपण हेच पेपर कटिंग वापरू शकतो. उंची, छाती आणि शोल्डर हे तीन मापच इथे मी लिहिते. मला जर वाटत असेल तर तुम्ही पूर्ण मापंसुद्धा इथे लिहून घेऊ शकता. शक्यतो या तीन मापांचीच आपल्याला गरज असते. आता बाहीची जी उंची आहे ती बाहीची उंची इथे मी लिहिते 5 इंच. रुंदी मी 8.5 इंच घेतली होती म्हणून 8.5 इंच सुद्धा लिहिते. क्रॉसपट्टी जी आहे ती आपण सर्वांसाठी 2.5 आणि 3 इंचाची घेत असतो. कटिंग करण्यासाठी इथे मी कॉटनचं एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. घडी इथे आपल्याला करायची आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला करून दाखवते. अशा पद्धतीने सरळ ब्लाऊज पीस घेऊन त्याची अशी घडी टाकायची आहे. ब्लाऊजचा जो बंद भाग आहे तो माझ्या साईडने आहे, ओपन भाग जो आहे तो समोरच्या बाजूने. आपण जे पेपर कटिंग केलं होतं त्याचं मार्किंग यावर करूया. ब्लाऊजचा जो मागचा भाग आहे तो पहिले आपण घेऊ. ही जी साईड आहे ना ब्लाऊजची बंद बाजू ठिकाणी हा जो मागचा भाग आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. गळ्याकडचा जो भाग आहे तो बंद बाजूकडून राहील. त्या बाजूने कापड वर खाली तर नाहीये ना याची व्यवस्थित शहानिशा करायची आहे. सारखं नसेल तर पहिले सारखं करून घ्यायचं आहे, त्यानंतर हा मागचा भाग ठेवायचा आहे. ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. ब्लाऊजचा पुढचा आणि मागचा जो भाग आहे तो आपल्याला असा सरळ किंवा आडवा ठेवायचा आहे. जागेप्रमाणे ज्या ठिकाणी आपल्याला ॲडजस्ट होईल त्या ठिकाणी उभा किंवा आडवा हा भाग आपल्याला ठेवायचा आहे. इथे आपण असा उभा सुद्धा ठेवू शकतो. क्रॉसपट्टी ठेवायची आहे. आपल्याला 4 क्रॉसपट्ट्या इथे काढायच्या असतात म्हणून 2 ठिकाणी ती ठेवावी लागेल. ब्लाऊजची जी बाही आहे ती बाही या ठिकाणी अशी मी आडवी ठेवते. त्या बाजूने कापड थोडंसं कमी जास्त आहे म्हणून मी थोडीशी वरती ठेवली आहे.
ही जी क्रॉसपट्टी आहे ती आपल्याला इथे आडवीसुद्धा ठेवता येईल आणि इकडचा जो भाग आहे ते उभीसुद्धा अशी ठेवता येईल. असं दोन ठिकाणी आपण ठेवू शकतो. ब्लाऊजचं हे जे paper cutting आहे ते आपण असं व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे. च्या ब्लाऊजमध्ये आपण जेव्हा क्रॉसपट्टीचं कटिंग केलं होतं तेव्हा आता मी जसं सांगितलंय त्याच पद्धतीने केलं होतं. ब्लाऊज पीसाचा हा जो भाग आहे तो थोडासा कमी जास्त आहे, म्हणून आपण हा जो पुढचा भाग आहे ना तो थोडासा या ठिकाणी ॲडजस्ट करू. या साईडचा जो मोकळा भाग आहे त्या ठिकाणी आपण क्रॉसपट्टी टाकू. असं दोन ठिकाणी क्रॉसपट्टी व्यवस्थित निघेल. ब्लाऊजचा जो मागचा भाग आहे त्याचा आपण मार्किंग करून घेतलं आहे. पुढच्या भागाचा जो वरचा भाग आहे त्याचं मार्किंग आता मी करते. मार्किंग करत असताना एकदम तंतोतंत मार्किंग करायचं आहे आणि कटिंग करत असताना सुद्धा आपण जे मार्किंग केलेलं आहे त्यावरूनच व्यवस्थित करायचं आहे. कापड त्या बाजूने थोडंसं खालीवर आहे त्यामुळे मी बाही थोडीशी वरच ठेवली आहे. मग त्याचं मार्किंग करते. जी बाही आहे ती आता इथे या ठिकाणी व्यवस्थित बसलेली आहे मापामध्ये. बऱ्याच वेळेला बाहीसाठी कापड कमी पडतं, त्यावेळेला बाहीला जॉईंट द्यावा लागतो. या बाहीला जॉईंट कसा द्यायचा, कापड कसं जोडायचं हे या व्हिडिओमध्ये तर दाखवता येणार नाहीये, पण आपण जेव्हा एखादं नेक्स्ट ब्लाऊज घेऊया त्यावेळेला मी ते नक्की सांगेन. ब्लाऊजचं कटिंग करत असताना व्यवस्थित अगदी फिनिशिंगमध्ये असं ते कट करायचं आहे. त्यासाठी तुमच्या कात्रीला चांगली धार असणं सुद्धा गरजेचं आहे. हा जो बॅक पार्ट आहे तो ओपन केल्यानंतर असा पूर्ण मिळेल. सध्या या कापडावर क्रॉसपट्टीचं माप मी टाकलेलं नाहीये. पुढचा वरचा भाग, मागचा भाग आणि फक्त बाहीच आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण विदाऊट अस्तरचंच कटोरी ब्लाऊज शिवलं होतं, त्यावेळेला मी ज्या क्रॉसपट्ट्या कापल्या होत्या त्या वेगवेगळ्या कापल्या होत्या. आपल्याला जेव्हा विदाऊट अस्तरचं ब्लाऊज शिवायचं असतं त्यावेळेला आपल्याला 4 क्रॉसपट्ट्या लागतात. क्रॉसपट्टीचं जे paper cutting आहे ते वेगवेगळ्या दोन ठिकाणी ठेवून मी ते कट केलं होतं. हे ब्लाऊज शिवत असताना क्रॉसपट्टी लावण्याची एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हे जे दुहेरी कापड आहे खालच्या बाजूने व्यवस्थित करून घेतलं आणि त्यानंतर असं फोल्ड केलं. आता या क्रॉसपट्टीचं माप आपल्याला टाकायचं आहे. कापडाच्या खालच्या बाजूचा जो जॉईंट आहे तो आपण तसंच ठेवणार आहे. आपल्याला त्या ठिकाणी शिलाई मारावी लागणार नाहीये. त्यासाठी मी काय करते, ही जी क्रॉस पट्टी आहे पेपर कटिंगची, आपल्याला शिलाई मारताना जेवढं कापड आतमध्ये जात असताना तेवढी पट्टी मी फोल्ड करून घेतली. अंदाजे 1.25 इंच फोल्ड केली आहे. आता ही पट्टी अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि त्याचं मार्किंग करायचं. पूर्ण पट्टीचं मार्किंग करून झाल्यानंतर ही क्रॉस पट्टी कट करायची आहे. क्रॉस पट्टी कट करत असताना जे मार्किंग केलेलं आहे तेवढंच फक्त कट करायचं आहे. खालच्या बाजूने कापडाला जॉईंट दिलेला आहे, तो जॉईंट आपल्याला कट करायचा नाही आहे. ही क्रॉस पट्टी आपल्याला अशी दिसते. दोन वेगवेगळ्या क्रॉस पट्ट्या आहेत ह्या. कटिंग केल्यानंतर जे उरलेलं कापड आहे त्यामध्ये आपल्याला ब्लाऊजसाठी ज्या पट्ट्या लागत असतात त्या पट्ट्या आपण लगेच काढून घेऊया. ती हुकपट्टी आणि लूपपट्टीसाठी घेऊ.
आणि गळ्यासाठी आपल्याला ज्या तिरकस पट्ट्या लागणार आहेत ते या ठिकाणी काढूया. आधीच्या व्हिडिओमध्ये कोणत्या पट्ट्या कशा काढायच्या आहेत ते एकदम डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर ह्या पट्ट्या कापताना काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये ते पाहू शकता. पुढच्या गळ्यासाठी आणि मागच्या गळ्यासाठी अंदाजे किती पट्ट्या लागतील असा विचार करायचा आहे आणि त्यानुसार ह्या पट्ट्या काढायच्या आहेत. मागचा गळा लहान असल्यामुळे एवढ्या पट्ट्या आपल्याला पुरेशा आहेत. आता बटन पट्टी आणि काचपट्टीसाठी आपल्याला पट्टी काढायची आहे. या ठिकाणी ही डबल फोल्ड केलेली पट्टी आहे, याच्यामध्ये आपण बटन पट्टी आणि काचपट्टी काढू. जे कापड आहे हे दुहेरी आहे, यामध्ये एक पट्टी थोडीशी मोठी मी काढते तर एक पट्टी आपल्याला छोटी लागणार आहे. तुम्ही जर एकेरीच कापड कट करत असाल तर यापेक्षा तुम्हाला थोडं मोठं कट करावं लागेल. ब्लाऊजचा जो मागचा भाग आहे त्याच्या कमरेकडच्या बाजूने खाली आपल्याला पट्टी लावायची असते. ही पट्टीसुद्धा आपल्याला सरळच लागते. आता या तुकड्यांमध्ये आपल्याला अखंड मोठी पट्टी मिळत नाहीये, म्हणून जिथे शक्य होईल त्या ठिकाणी आपण छोटे छोटे तुकडे काढून घेतले तरी चालतील आणि हे तुकडे नंतर आपण जोडून मोठी पट्टी तयार करू शकतो. तर आज आपण 34 साईजचं फोर टक्सचं ब्लाऊजचं paper cutting पहिले केलं, त्यानंतर तेच ब्लाऊज पीसवर सुद्धा कटिंग केलं. आणि हे करत असताना तुम्ही इतर साईजचं जर कटिंग करत असाल तर तुम्हाला काय काय करावं लागेल, कुठे कुठे बदल करावे लागतील हे सुद्धा मी प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता हे जे कटिंग आहे ते असं व्यवस्थित फोल्ड करून बांधून घ्यायचं आहे आणि आता आपण याचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये स्टिचिंग शिकूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.